maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
मराठवाड्यातील अतिवृष्टीचा आढावा घेण्यासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर. लातूर जिल्ह्यातील तांदुळवाडी येथील शेतकऱ्यांशी साधला संवाद. मागील काही दिवसांपासून मराठवाड्यात अतिवृष्टी झाल्यानं शेतीसह पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर अनेक नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले. संसार उपयोगी साहित्य याच घरातील मौल्यवान वस्तू पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं मोठं नुकसान मराठवाड्यातील शेतकरी आणि नागरिकांचं झालंय. याच नुकसानीचा आढावा घेण्यासाठी आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर आले. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर गुरुवारी रोजी सकाळी साडेबारा वाजता त्यांनी लातूर जिल्ह्यातील तांदुळवाडी या गावी भेट देत नदीच्या पाण्यामुळे झालेल्या शेतातील पिकांच्या नुकसानीची पाहणी केली आहे. दरम्यान त्यांनी तांदुळवाडी गावातील शेतकऱ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या आहेत.
पन्नास हजार रुपये एकर दिला.
अरे बोल ना, बोल ना.
साहेब, मी
अरे येऊ दे रे.
मुंबईहून येतो इथं.
ए बाबा, तर हा
दासरे साहेब, मी मुंबईहून इथं रान करतोय, घाटकोपरला राहतोय, मुंबईहून रान करतोय.
दादा, ओ दादा, मोबाईल हात हात खाली खाली नाही, खाली घेणार.
काय नाव?
भगवान अंकुश मस्के, घाटकोपरला रमाबाई कॉलनी.
घाटकोपरला कुठे राहता? बरं,
मला परवडतं का इथं यायला? परवडतंय का यायला? दहा हजार रुपये इथं खर्च करायचा, काय परवडणार? एकरी पन्नास हजार रुपये देऊन बी मला उपकार नाहीत सरकारचे. साहेब, तुम्ही सांगा, हं?
या पुढे पुढे.
तुम्ही सांगा, आम्हाला परवडेल का?
ऐका, एक काम करा, तुम्ही बरं केलं सांगितलं की तुम्ही रमाबाई नगरला राहता.
हो.
जरा तुम्ही ऐका ना, आपण ह्या सगळ्या गोष्टी लावून धरतोय.
आजी थांबा थोडं जागेवर.
आता या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकून मला येऊन मुंबईत सांगत जा.
दादा यार, हात नीचे रखो ना.
आणि आणि आता ह्या या हा या दादानी जे सांगितलं ना की हेक्टरी आता पहिली सुरुवातीला तात्काळ मदत म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये पहिली एवढी तर पहिली एवढी तरी होऊ दे, कारण आलं लक्षात.
अरे भाई, हिल मत ना ज्यादा तू यार, सर भी कर हिल रहा, हाथ भी हिला रहा.
आणि मग आपण एक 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 गोष्टी करत जाऊ, पण तुम्ही यांच्या सोबत राहून मला कळवत राहा. हा, ठीक आहे, या या.
हो, मी घाटकोपरला राहतोय.
हा.
हो, एक भाऊ या पुढे, इथे पुढे.